नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत करतो malvan सिरीजच्या नव्या भागामध्ये. आंगणेवाडीच्या भराडी देवीचं दर्शन घेण्यासाठी जात असताना वाटेत आम्ही धामापूरच्या भगवती देवीचं दर्शन मागच्या भागात घेतलं. तर या भागात भारतीय महिला क्रिकेटपटू प्रकाशिका नाईक हिच्या आंबडोस या गावातील रवळनाथाचं दर्शन करण्यास मिळणार आहे आणि या यात्रेचा शेवट भराडी देवीच्या दर्शनाने होईल, जे की तुम्हाला या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये पाहायला मिळेल. आता आपण एका डोंगराच्या पठारावरून जात आहोत. समोर दिसणारं सोनेरी गवत संपलेल्या पावसाळ्याची पोचपावती देते. कोणतं मंदिर?
कासार टाका, तिथे बळी देतात बोकड, कोंबड्या.
हा का टाका
कासार टाका, कासार टाका हे खूप फेमस आहे कासार टाका.
बळी जातात तिथे.
इथे बळी देतात. खाली वाळ आहे, पर्याय पर्याय. पावसाळ्यात आलो तर आम्ही यावेळेस फुलं झाले.
समोर दिसणाऱ्या घनदाट जंगलावरून आपल्या लक्षात येत असेल की आपण एका देवराईतून पास होतोय.
आपणास समोरच लाल रंगाची चिऱ्याची खाण दिसत असेल. तर आता आपण पोहोचलो आहोत आंबडोस या गावी आणि समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपणास दिसत असेल. त्याशिवाय एक फ्लेक्स लावलेला दिसतो. या बघू त्या फ्लेक्सवर काय लिहिलेलं आहे. नुकतेच या गावची सुपुत्री प्रकाशिका नाईक हिचे भारतीय महिला क्रिकेट संघात निवड झालेली आहे. हे गाव आणखी एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे, ते म्हणजे या गावातील रवळनाथ मंदिर आणि अलीकडेच या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. जरी मंदिराचं बांधकाम नवीन असलं तरीही या मंदिराची स्थापत्यशैली आणि रंगकाम पाहण्यासारखं आहे. चला आज जाऊन आपण श्री रवळनाथाचं दर्शन घेऊ. तिकडे दुकानात भेटेल बोलताय. ओटी आणली ना?
मंदिराच्या खांबांवर केलेले नक्षीकाम आणि रंगकाम अगदीच वाखाणण्याजोगे आहे. मंदिराचं बांधकाम अगदीच वेगळ्या धाटणीचं आहे. मंदिराचा मुख्य गाभारा हा एका छोट्या मंदिराप्रमाणे बांधण्यात आला आहे. मंदिरात अनेक डाळप स्वाऱ्या आणि पालखीही ठेवण्यात आलेली आहे. अरे गोट्या कुठे चढला तू? टिटी लावायला चढला? टिटी लाव, चल तुला लाव टिटी. हा दुसरे
बस बस, चला. सगळं कपाळ वाट लावून टाकते त्याची. चल इकडे.
चला नेला बापाला.
मला चांगली बुद्धी दे, सांग बापाला.
चला चला बापा ना आता उतरतील खाली येऊन बसेल बापा. चल चला आई घे चला. तर आता आम्ही उभे आहोत आंबडोस या गावातील रवळनाथ मंदिरात आणि रवळनाथ हे आमचं कुलदैवत आहे. त्यामुळे आम्ही आंगणेवाडीला जात होतो भराडी देवीच्या दर्शनासाठी, पण रस्त्यात हे मंदिर दिसलं, त्यामुळे आम्ही इथे थांबून रवळनाथाचं दर्शन घेतलं.